शेतकरी ॲग्रो दूध डेअरी सावळीविहीर कारवाडीकडून दूध उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी झाली गोड. अभिषेक ज्ञानेश्वर जपे यांच्या कार्याचं दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून कौतुक. शेतकरी ॲग्रो दूध डेअरी सावळीविहीर कारवाडीतर्फे दूध उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दीपावली निमित्त भेटवस्तू आणि फराळाचं वाटप करण्यात आलं. सामाजिक बांधिलकी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून दिवाळी निमित्त शेतकरी ॲग्रो दूध डेअरी निमित्त भेटवस्तू आणि फराळाचं वाटप करण्यात आलं. दूध व्यवसाय जास्त असणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना या प्रसंगी भेटवस्तू देत त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रथम क्रमांक राजेंद्र सोपान शिंदे, दुसरा क्रमांक गणेश विजय जपे आणि तिसरा क्रमांक किरण हरिभाऊ जपे यांचा डेअरी संचालक अभिषेक ज्ञानेश्वर जपे व प्लांट संचालक राहुल आहेर ज्ञानेश्वर सहकारी जपे यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संदीप जपे, दिलीप जपे, किरण जपे, बबलू शिंदे, तुषार आगलावे, अमोल जपे, गणेश जपे, शरद आगलावे, शरद जपे, रमेश जपे आणि सर्व दूध उत्पादक उपस्थित होते. शेतकरी ॲग्रो दूध डेअरी सावळीविहीर कारवाडी मार्फत दरवर्षी नवनवीन दूध उत्पादक शेतकऱ्यांना वस्तू आणि फराळ वाटप होत असल्यानं दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठा जल्लोष आणि आनंद होत असून त्यांनी शेतकरी ॲग्रो दूध डेअरी सावळीविहीर कारवाडीचे संस्था चालकांचे आभार मानून दीपावलीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
प्रमाणे याही वर्षी शेतकरी दूध संकलन केंद्र व शेतकरी दूध संकलन व शीतकरण केंद्र शिर्डी यांच्या मार्फत जे आमचे ठिकठिकाणी सेंटर आहे, त्यामध्ये सावळीविहीर येथील अभिषेक जपे यांचं शेतकरी दूध संकलन केंद्र कारवाडी यांच्या सेंटरला आपण दरवर्षीच दिवाळीनिमित्त सर्व शेतकऱ्यांना विविध भेटवस्तू या ठिकाणी देत असतो. त्यामध्ये सगळ्यात जास्त दूध आमच्या संस्थेला जो पुरवठा करतो त्याला आपण एक नंबर देत असतो. त्यामध्ये त्याला यावर्षी आपण तीन गॅसची शेगडी या ठिकाणी दिलेली आहे. ज्याचं दोन नंबर दूध आमच्या संस्थेला पुरवठा केलेला आहे त्यांना आपण आपण इंडक्शन शेगडी या ठिकाणी दिलेली आहे. आणि तीन नंबर जो पुरवठा करतो त्याला आपण डिनर सेट या ठिकाणी संस्थेच्या मार्फत शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे. तरी सर्व.
जे आपल्या संस्थेला जे प- हे दूध पुरवठा करतात त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा शेतकऱ्यांना.